Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नमस्कार. karjat तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका येत्या शनिवारी पार पडणार आहेत. काही तास शिल्लक असताना प्रचार कुठेतरी थांबलेला आहे आणि आपण उमेदवारांच्या भेटी घेत आहोत. आपण आता आलेलो आहोत कशेळे जिल्हा परिषद वार्डातील उमेदवार असलेल्या ज्या राजाराम शेळके यांच्या सुनबाई या मैदानात उतरलेल्या आहेत आणि राजाराम शेळके यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की प्रचाराची धुरा त्यांच्याकडेच आहे, तर कशा पद्धतीने प्रचारात त्यांना प्रतिसाद मिळतोय आणि कशा पद्धतीने त्यांना विजयाचा विश्वास वाटत आहे. नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार. आज आमचा प्रचाराचा शेवटचा दिवस पूर्ण झालेला आहे. संपूर्ण वॉर्डमध्ये आम्ही प्रचार करत असताना एक आनंदाचा एक लाट दिसली आम्हाला तिथे. आणि आजच्या शेवटच्या दिवशी मला तर आता माध्यमाच्या समोर यायचंच नव्हतं, परंतु जे आपण करतोय बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की एक दोन बाईट त्या छोट्या छोट्या द्या, आपल्याला काही जास्त बोलायचं नाही. परंतु संपूर्ण मतदारसंघामध्ये आम्ही जिल्हा परिषद वॉर्डमध्ये फिरत असताना आमचे जे वरिष्ठ नेते दोन आहेत, माननीय सुधाकरजी घारे साहेब आणि नितीनजी सावंत यांच्या नेतृत्वाने आम्ही हे जिल्हा परिषदच्या इलेक्शनला सामोरं जात असताना गावोगावी खेडपाडी आम्ही जे फिरत असताना आम्हाला पहिल्यांदा तर त्या नेत्यांनी जे काही गावाची सेवा केलेली, आमच्या ह्या परिसराची जी सेवा केलेली आहे, मग प्रामुख्याने मी नाव घेईल का सुधाकरजी घारे यांनी कोरोना काळामध्ये जे लोकांसाठी केलं, मला वाटतंय मोठ्यापैकी बऱ्यापैकी हा मोठा सत्ताधारी सुद्धा करू शकत नाही असं त्या माणसाने तिथे केलेलं आहे. आदिवासी वाडीपाडीमध्ये जातो, खेड्यामध्ये जातो, तर सुधाकर भाऊशिवाय नावही घेत नाही की सुधाकर भाऊ आमचा अन्नदाता आहे, सुधाकर भाऊ आमचा आश्रयदाता, असा ह्या याच्या नजरेने त्यांच्याकडे बघतायत. त्याचप्रमाणे आमचे नितीन सावंत आहेत, एकदम सौम्य स्वभावाचा माणूस. मागच्या इलेक्शनच्या अगोदर त्यांनी जी कामं केली आदिवासी वाड्यांच्या मध्ये, अगदी खांडस नांदगाव खोंड्यापासून तर इथपर्यंत अनेक ठिकाणी बोरिंगा लावून दिल्या. तिथे गेल्यानंतर आमच्याकडे लोक गोष्ट करतात, नितीनदादा सावंत आणि सुधाकर घारे हे एकत्र आलेत, याचा आम्हाला खूप आनंद आहे. तर ते लोक जनतेची सेवा करणारी मंडळी आहे, म्हणून लोकांचा हिरिरीने भाग घेतला या इलेक्शनमध्ये. आणि मला त्याची खात्री आहे की karjat तालुक्यामध्ये सर्वाधिक जर मताधिक्याने कुठली जर सीट लागणार असतील तर ते आमच्या जिल्हा परिषद कशेळे जिल्हा परिषद न पाथरज पंचायत समिती आणि कशेळे पंचायत समिती.
निश्चितच परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून जी निवडणूक सामोरे जात आहात आपण, सुधाकर घारेंचं आपण जे नाव घेतलं का त्यांनी या भागात भरघोस कामगिरी केलेली आहे. पाणी टंचाई, टँकर पुरवणं, कोरोना काळात केलेलं धान्य वाटप आणि त्यांचा इथे दांडगा संपर्क आहे, त्यामुळे त्यांना कदाचित विधानसभेला या भागातून चांगलं मताधिक्य या जिल्हा परिषद वॉर्डातून आहे.
हो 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 नक्की मिळालं.
आणि त्याचसोबत आता ठाकरे गटाची सुद्धा जोड जी लागलेली आहे, त्यामुळे इथलं जर काही पक्षीय बलाबल बघितलं आपण म्हणजे विधानसभेचं, तर इथलं बलाबल फायद्याचंच आहे.
जोड आहे अतिशय.
तुम्हाला गाव खेड्यामधून कसं लोकांकडून प्रतिसाद मिळतोय की सुधाकर भाऊंच्या त्या कार्याचा आणि आता तुम्ही कसा मेळ मिळतोय का, त्याच्यात काही बदल झालाय का?
तुम्हाला एक छोटासा उदाहरण सांगेल. परवाच आम्ही मोऱ्याच्या वाडीला गेलो होतो.
तर मी बसल्यानंतर बोललो, का रे पावती पुस्तक वगैरे काय का, आम्ही पण काय देणगी देऊ का? बोललो चालेल का तुम्हाला? ते बोलतात नाही साहेब, आम्ही पावती पुस्तक छापला नाही. तर म्हटलं का, काय झालं, कारण काय? तर बोलतो सुधा भाऊंना असा असा जो त्रास झालेला आहे त्यामुळे आमचं गाव पूर्णपणे दुःखी झालंय, म्हणून आम्ही ह्या वर्षी गणपती बसवतो म्हणून बसवतोय, पण आम्हाला ते गणपती बसवण्यामध्ये सगळं शो शायनिंग करण्यामध्ये आम्हाला इंटरेस्ट नाहीये. अशा अनेक वाड्यांच्या मध्ये जातो ना आम्ही तिथे, तर त्यांचा एका हिरिरीने त्यांचं ते कौतुक करतात लोक. तो आमच्या पाठीशी आम्हाला तो एक पाठराखा असा आहे का त्याच्या बळावरतीच मी आज बोलतोय. म्हणजे वैयक्तिक मी काय कामं केलेली, माझ्या काय कारकीर्द असेल त्यावेळेस मी कामं केलेली, परंतु ह्या दोन नेत्यांचा जो प्रतिसाद आम्हाला मिळतो ना तो अतिशय सुंदर मिळतोय.
आपण सुद्धा राजकीय पक्षाच्या माध्यमातून कामं केलेली आहेत काही काळापूर्वी आणि ग्रामपंचायत मधून सुद्धा काही कामं केलेली आहेत.
हो.
कशा पद्धतीने त्यावेळी काम केलं आहे आणि आता इथून पुढे कसं विजन आहे?
आता बघा, माझ्या आता आयुष्यामध्ये मी राजकारणामध्ये उतरलो, मी तालुका प्रमुख पद भोगलं, तुम्हाला तर माहिती आहे त्याचं. आतापर्यंत जर इतिहास बघितला का तालुका प्रमुख पद ज्याने घेतलं तर ते उच्च थरावरती गेलेले, स्तरावरती गेलेले आहेत. तुम्ही माझी परिस्थिती बघता, मी फक्त जनतेची सेवा केली. सेवेतून मातोश्रीवरती मी माझा तालुका प्रमुख पदाचा राजीनामा घेऊन गेलो, तर तिथे आदेश बांदेकरने माझ्या पाठीवरती हात मारला का महाराष्ट्रामध्ये एकच असा नेता तालुका प्रमुख आहे तो राजीनामा द्यायला येतो. तर मी सांगितलं, मग साहेब मला जनतेची सेवा करायची होती, आता तेवढी माझ्याकडे ताकद राहिली नाही, मी आता राजीनामा देतो, दुसरा कोणाला तरी करा. तर त्या काळामध्ये मला जेवढं शक्य होईल, म्हणजे आता तुम्ही कुठे आमच्या वार्डामध्ये फिरा, म्हणजे शेळके आप्पा म्हटलं की आपलं काम होणार, शेळके आप्पांच्याकडे गेलो आपला प्रश्न सुटणार. आणि मी कधीही कुठल्याही पक्षाचा माणसाकडे बघितला नाही. मग रात्री अपरात्री कोणावरती काय प्रसंग आला, हॉस्पिटलचा कोणी एखादा सर्प जाऊन आलेला माणूस असेल, कोणी काय त्याला काय दुसरी काय आवश्यकता असेल, माझ्याकडे येणारच. कुठल्याही पक्षाचा कधीही त्या लोकांनी पक्ष बघितला नाही. आणि त्याच्यातलं हे मंदिर बांधल्यापासून तर मी अखंड ह्या परिसरातली, म्हणजे विशेष करून सांगेल तुम्हाला का आदिवासी समाजाचा गेली 20 वर्षापासून आदिवासी समाजाचा 2 ग्रुप आहेत, त्यांच्या मिटिंगा सतत सातत्याने होतात. मी कोणाकडे कुठला मोबदला घेत नाही. इथे लग्न होतात, लग्नाचाही कोणाकडून मोबदला घेतला जात नाही. अनेक शिबिरं होतात, राजकीय पक्षांच्या मिटिंग होतात, कुठेही लग्न तर झाली तर 2 दिवस साफसफाई मी करतो स्वतः खिशातून, एक पैसा पण कधी घेत नाही.
आता आपण जिल्हा परिषदला आपल्या सुनबाई जाणार आहे. काय या परिसरामध्ये विकास करायचा आहे आपल्याला, कशा पद्धतीने कामं करायची?
मला फक्त आणि फक्त विकास, विकास आणि विकास याच्या व्यतिरिक्त दुसरं काही करणार नाही, कारण माझ्या रक्तामध्ये ते गुणच नाही आहेत का मी काहीतरी राजकीय फायदा घेणं माझ्या स्वतःसाठी काय करणार. माझ्या सुनबाईला आणि माझ्या मुलाला तर मी हेच सांगणार आहे की आपले जो 2 नेते आहेत त्यांच्या मन बळकट करण्यासाठी किंवा त्यांना साथ देण्यासाठी तुम्ही अशी कामं करा की 5 वर्ष तुम्ही स्वतःला झोकून द्या. नाहीतर मग पद घेतलाय आणि कुठेतरी एखाद्या आनंदाच्या कार्यक्रमाला गेलाय, अभिनंदन स्वीकारायला गेले, ते काही करत नाही. आपल्याला 5 वर्ष 365 दिवस गुणिले 5 तुम्हाला ती सेवा करायची आणि ती सेवा करून घ्यायची. माझ्याकडे ताकद आहे, मी ते करून घेणार त्यांच्या.
आता जे प्रचार आपला सुरू होता आणि संपलेला आहे, लोकांचा तुम्हाला पाठिंबा सुद्धा मिळत आहे, मतदारांना काय आव्हान?
मतदारांना एवढीच विनंती आहे की मतदारांना खात्री आहे की संपूर्ण ह्या परिसरातले मतदार जे आहेत त्यांना सगळ्यांना खात्री आहे की शेळके आप्पा जर असेल तिथे तर तिथे अन्याय नाही, शेळके आप्पा असेल तिथे आपले प्रश्न सुटणार आहेत. हे मतदारांना आव्हान करण्यापेक्षा मी त्यांना विनंती करेल की मतदारांनो, तुम्ही दिलेला मत हा सार्थकी लागेल याची खात्री मी तुम्हाला देतो. जे उमेदवार मी दिलेले आहेत किंवा आमच्या नेत्यांनी जे उमेदवार तुमच्या समोर दिलेले आहेत, पंचायत समिती गणामध्ये इकडं अक्षय तिटकारे आहे आणि तिकडे पंचायत समिती गणामध्ये सरिता पादीर आहे आणि जिल्हा परिषद गटामध्ये माझी सुनबाई स्वतः वर्षा कुमार शेळके उर्फ दोरे. आता ते शेळकेने दोरेचा मोठा नारा लावला होता विरोधकांनी, पण आम्ही जिथे जिथे वाडी वाडी मी खेड्यापाड्यामध्ये गेलो त्यांच्या डोक्यात तो जातीपातीचा संबंध काहीच नाही, हा विरोधकांनी केलेला चालवला आहे. परंतु मला खूप आदिवासी बांधवांनी तर खूप उचलून धरलेला आणि ते कधी इथे आल्यानंतर प्रत्येक आदिवासी समाजाचा कार्यकर्ता किंवा नेता मला म्हणायचा का शेळके साहेब, तुम्ही गेली 20 वर्ष आम्हाला जी वास्तू तुम्ही वापरायला दिलेली आहे, आतापर्यंत कुठल्या राजकीय नेत्याने आमच्यासाठी काही केलं नाही, परंतु 20 वर्ष तुम्हाला आम्ही जे स्थान दिलेलं आहे त्याची पूर्तता म्हणून कधीतरी एक दिवस तुमची सेवा करण्याची आम्हाला संधी द्या, असे स्वतःहून ते बोललेले आहेत. आणि गावागावामध्ये आदिवासी खेड्यापाड्यामध्ये सगळे लोक कामाला लागलेले आहेत. वर्षा कुमार शेळके किंवा वर्षा सुरेश दोरे याच्याकडे नाही बघत, तर राजाराम शेळके आणि त्याच्या अगोदर आमचे जो दोन नेते आहेत सुधाकरजी घारे आणि नितीनदादा सावंत यांना मजबूती देण्यासाठी, यांची पाठराखण करण्यासाठी ह्या परिसरातले जास्तीत जास्त उच्चांक मताधिक्याने माझे इथले सगळे मतदार माझ्या उमेदवारांना, आमच्या उमेदवारांना निवडून देतील अशी मला खात्री आहे.
धन्यवाद. आपल्याशी संवाद साधलेला आहे, जनतेपर्यंत जो संवाद जाणार आहे. आपले धन्यवाद.
धन्यवाद.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.